नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका मनीषा प्रमोद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त थेरगाव परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. मनीषा पवार या नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त या रक्तदान शिबिरास प्रचंड प्रतिसाद पाहावयास मिळाला. यावेळी रक्तदात्यांना विशेष भेटवस्तू देण्यात आली. अनेक मान्यवरांनी या रक्तदान शिबिरास भेट दिली व मनीषा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सीमा चव्हाण. मी मनीषा ताईची खूप खूप जुनी मैत्रीण आणि आज त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज त्यांनी रक्तदान शिबिर ठेवलं आहे, ते एक अ- महत्वपूर्ण अ, समाजासाठी खूप महत्वाचं आहे. अ, आणि आतापर्यंत मी त्यांच्याबरोबर जे काम केलेत या तीन वर्षात, अ, तीन इलेक्शन झाले, तिच्यामध्ये त्यांनी खूप अ, पुढं होऊन काम केले आहेत आणि समाजासाठी खूप चांगलं काम करतात आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सोनाली संदीप गाडे. अ, आज आपल्या अ, नगरसेविका सौ मनीषाताई पवार यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. आज त्यांनी त्यांच्या वाढदिवस वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे आणि त्याला नागरिकांचा भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद प्रतिसाद मिळत आहे. अ, तसेच त्यांनी दहावी बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव पुरस्कार देखील ठेवलेला आहे. अ, आपल्या मनीषाताई अ, या दरवर्षी तसे कार्यक्रम घेत असतात आणि त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसादही मिळत असतो. अ, आजही तसाच अ, सगळ्या अ, नागरिकांचा त्यांना भरपूर प्रतिसाद मिळत आहे. अ, धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप काशीनाथ गाडे, स्वीकृत नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आज आपल्या प्रभाग क्रमांक तेवीसच्या कार्यक्षम नगरसेविका, शिक्षण मंडळाच्या सभापती माननीय मनीषाताई पवार यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त ताईंना प्रथमतः मी शुभेच्छा व्यक्त करतो. आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा पण राज्याभिषेक दिन आहे. राज्याभिषेक दिनाच्या मी सर्व नागरिक बंधू भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा काही आदर्श आपण जर घेऊ शकलो आणि समाजामध्ये परिवर्तन करू शकलो तर हे शिवाजी महाराजांना एक जे त्यांच्या राज्याभिषेक दिन- दिनानिमित्त शुभेच्छा ठरू शकतात. ताईंनी आज रक्तदानचा कार्यक्रम घेतलाय आणि रक्तदानाच्या निमित्त रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाचा जे एखाद्या माणसाचा जरी आमच्या रक्तदानात जीव वाचला तर या रक्तदानाचा नक्कीच सार्थ होईल असं मी या निमित्ताने व्यक्त भा- भावना व्यक्त करतो. पण ताईंना वाढदिवस शुभेच्छा व्यक्त करतो. पुढे येणाऱ्या पुढच्या नगरसेवकाच्या इलेक्शनमध्ये ताई पुन्हा या प्रभागाच्या नगरसेवक हो असं मी त्यांना मनोमन शुभेच्छा व्यक्त करतो.
आणि शुभेच्छा व्यक्त करत असताना ताईंनी या प्रभागामध्ये चांगलं काम केलेलं आहे. चांगलं काम करत असताना महिलांचं संघटन हे ताईंच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे आणि उभं असताना हे आत्ताच्या आमच्या विधानसभेमध्ये ताईंनी दाखवून दिलंय की आमच्या थेरगावमधनं पण विधानसभेमध्ये आमदार साहेबांना आम्ही थेरगावमधनं चांगलं लीड देऊ शकलो. आणि हे हे कुणाचं काम असेल तर येथील स्थानिक नगरसेवकांचं, मनीषाताईंचं आणि या सगळ्या महिलांचं काम आहे. आणि हे करत असताना महिलांचं पाठबळ मनीषाताईच्या पाठीमागे भक्कमपणे असतं. त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या जनतेचा जनतेचा एक जनते जनता त्यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळं ताई नक्कीच या प्रभागाच्या नगरसेवक होतील अशा मी त्यांना मनोमन शुभेच्छा व्यक्त करतो. आम्ही त्यांच्या पाठीमागे सर्वजण आहोतच आणि आमचे चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या वतीने त्यांना मनोमन शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी माझ्या मोठ्या वहिनी साहेब अं, मनीषाताई पवार यांच्या आज वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसेच रक्तदान शिबिर व गुणवंत विद्या- विद्यार्थ्यांचा सत्कार हा आज सायंकाळी साडेसात वाजता अं, होणार आहे. तरी आदर्श माता पिता पुरस्कार हा सुद्धा कार्यक्रम संध्याकाळी होणार आहे. अं, सर्व सर्व माझं अं, शिवछत्रपती मित्रमंडळाकडून सर्वांकडून आमच्या मोठ्या वहिनी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आमच्या वहिनी नगरसेविका मनीषाताई पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज पडवळनगर येथे मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर अं, साजरं केलं आहे. मी माझ्या बारणे कुटुंबियांच्या वतीने मनीषाताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आमच्या ताई मनीषाताई पवार या यांना पुढच्या वाटचालीसाठी आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा असाच उत्कर्ष हो ही परमेश्वराची प्रार्थना करतो.
नमस्कार. अ, आज मनीषाताई पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अक्षय ब्लड सेंटरकडून कॅम्प ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे इथे. तर सकाळी नऊ वाजल्यापासून कॅम्प चाललेला आहे. चांगला प्रतिसाद इथे मिळतोय. पाच वाजेपर्यंत कॅम्प आहे. चांगलं कलेक्शन होईल आणि अशा ह्या अ, आता सध्या ब्लड बँक वगैरे पण ब्लड बँकमध्ये कमी असल्यामुळे असा जर प्रतिसाद राहिला तर ब्लड बँकला त्याचा फायदा होईल.